Akkalkuwa Kalika मातेच्या यात्रेत उत्साहाचा माहोल, बैल बाजारात कोट्यावधींचे उलाढाल. पहा ही बातमी. नमस्कार. पारंपरिक आणि ऐतिहासिक श्री कालिका मातेच्या यात्रेला उत्साहात सुरुवात झाली असून यात्रेच्या पहिल्या दिवशी गुरांच्या बाजारात तब्बल दीड कोटीची उलाढाल झाली आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान आणि अन्य काही ठिकाणातून मोठ्या प्रमाणात भाविक आणि व्यापारी यात्रेत सहभागी झाले आहेत. यात्रेच्या शुभारंभानंतर पहिल्या दिवशी पारंपरिक पूजा व आरती करण्यात आली. आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. या यात्रेचा प्रमुख आकर्षण असलेला बैल बाजारही चांगलाच गजबजलेला आहे. शेतकरी आणि पशुपालकांनी शेतीसाठी सक्षम बैलजोड्या खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली. यात्रेच्या पहिल्याच दिवशी बैल बाजारात दीड कोटीची उलाढाल झाली असून बाजारात आणलेले उत्तम जातीच्या बैलांना लाखोंचे दर मिळत आहेत. रोसमाळ तालुका धडगाव येथील संभाजी उदयसिंग पावरा यांनी चोपडा येथील भानुदास बापू धनगर यांच्याकडे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये रकमेला बैलजोडी खरेदी केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाजारात स्थानिक तसेच सीमावर्ती भागातील व्यापाऱ्यांची मोठी उपस्थिती आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या देखरेखीखाली हा बैल बाजार पार पाडत असून विक्रेत्यांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि निवासाची सोय करण्यात आली आहे. यात्रेच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न श्री कालिका माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष तथा आमदार आमशा पाडवी, उपाध्यक्ष पृथ्वीसिंग पाडवी आणि इतर सदस्य यात्रेचे यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेत आहेत. यात्रेच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात आहे. ही यात्रा केवळ धार्मिक नव्हे तर व्यावसायिकदृष्ट्याही महत्त्वाची मानली जाते. सात दिवस चालणाऱ्या यात्रेत शेती आणि पशुपालन व्यवसायाला मोठी चालना मिळते. यात्रेच्या पुढील काही दिवसात बैल बाजारातील उलाढाल आणखी वाढण्याची शक्यता आहे. भाविक आणि व्यापाऱ्यांनी या ऐतिहासिक यात्रेचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, मी दीपक किशोर हिरे, सहसचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती akkalkuwa. Shri Kalika Devi यात्रा akkalkuwa येथे प्रसिद्ध असलेल्या गुरांच्या बाजाराच्या बाजार भरवण्यासाठी इथं दोन दिवसापासून गुरांची आवक चालू झालेली आहे. आज गुरांचा मूळ बाजार असून दोन कोटीपर्यंत उलाढाल झालेली आहे. अ, उद्यापर्यंत तीन कोटीपर्यंत उलाढाल होण्याची शक्यता आहे. या व्यवस्थेमध्ये माननीय आमदार साहेब श्री आमशादादा पाडवी यांच्या मार्गदर्शनासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची, फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे व राहण्यासाठी व्यवस्थित व्यवस्था शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे.